खाऊचे पैसे जमा करून सीमेवरील सैनिकांसाठी पाठवली राखी. महाराष्ट्र गुजरात सीमेवर असलेल्या नवापूर तालुक्यातील कारेघाट येथील आदिवासी आश्रमशाळेतील स्तुत्य उपक्रम. नंदुरबार जिल्ह्यातील महाराष्ट्र गुजरात सीमेवर शेवटचे गाव असलेल्या नवापूर तालुक्यातील कारेघाट येथील अनुदानित प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा येथील सर्व विद्यार्थ्यांनी देशाचे रक्षण करणाऱ्या सैनिकांसाठी आज राख्या पाठवल्या आहेत. पालकांनी दिलेल्या खाऊच्या पैशातून राखी विकत घेत सीमेवर अहोरात्र देशासाठी कर्तव्य बजावणाऱ्या सैनिक बांधवांना सणासुदीला घरी येता येत नसल्यामुळे या विद्यार्थिनींनी राखी पाठवण्याचा उपक्रम राबवला आहे. ही संकल्पना संस्थेचे अध्यक्ष भरत गावित यांनी विद्यार्थिनींकडून हा उपक्रम राबवून घेतला असून या स्तुत्य उपक्रमामुळे जिल्ह्यात या विद्यार्थिनींची चर्चा सुरू आहे. INDTV न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा स्पेशल रिपोर्ट.
माझे नाव अपेक्षा विलास गावित आहे. मी इयत्ता 10वीत शिकत आहे. आज आमच्या अनुदानित प्राथमिक व माध्यमिक आश्रम शाळेत सर्व मुलींनी आम्हाला आई वडिलांनी, नातेवाईकांनी खाऊ खाण्यासाठी दिलेल्या पैशांनी आम्ही राखी खरेदी करून ती आपल्या देशाचं रक्षण करणाऱ्या, आम्हा सर्वांचं रक्षण करणाऱ्या सैनिक बांधवांना आम्ही पाठवत आहोत. कारण आपले बांधव स्वतःच्या जीवाची पर्वा न करता सीमेवर आपले कर्तव्य बजावत आहेत, म्हणून आमचेही कर्तव्य आहे. त्यांना इच्छा असून घरी येता येत नाही, म्हणून आम्ही राखी पाठवत आहोत. ही संकल्पना आमच्या संस्थेचे अध्यक्ष श्री भरतभाऊ गावित व सहसचिव धनंजय दादा गावित व संगीताताई गावित यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम आम्ही राबवत आहोत. धन्यवाद.
काय नाव तुझं?
रोनक रायसिंग गावित.
कितवीत शिकतो?
10वीत.
तुझ्या शाळेबद्दल आम्हाला काही सांग ना, तुझी शाळा कशी आहे?
आमची शाळा खूप छान आहे. आमच्या शाळेतलं वातावरण पण खूप चांगलं आहे. आमच्या शाळेत जेवण चांगलं भेटतं. आमच्या शाळेत वेगवेगळे स्पोर्ट्स होतात. त्या वेगवेगळ्या स्पोर्टांमध्ये आम्ही सगळे भाग घेतात. आमच्या शाळेत दररोज सकाळी योगासने घेतात. आमच्या शाळेत उपक्रम घेतले जातात.
तुला या शाळेत आवडतं का?
आवडतं.
मी रामकृष्ण दशरथ सोनवणे, माध्यमिक मुख्याध्यापक, अनुदानित प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा कारेघाट. आमच्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय भरतभाऊ माणिकराव गावित यांच्या संकल्पनेतून आमच्या या शाळेत देशाचं संरक्षण करणारे जे सीमेवर जे सैनिक असतात त्यांना राखी पाठवण्याचं काम करत आहोत. आमच्या शाळेतील विद्यार्थिनींनी जे खाऊसाठी पालकांनी दिलेले जे पैसे असतात त्या पैशातून बचत करून त्यांनी राख्या विकत घेतल्या व शाळेमार्फत त्या विद्यार्थ्यांनी सैनिकांना राख्या पाठवण्याचं काम आज करत आहोत.
अशी संकल्पना आमचे अध्यक्ष भरतभाऊ गावित यांनी आम्हाला स्पष्ट करून सांगितली होती. अध्यक्षांच्या संकल्पनेतून आम्ही आमच्या शाळेमध्ये विविध उपक्रम राबवत असतो. त्यापैकी 8 डिसेंबर आहे, स्वर्गीय सौ हेमलता दिलीप वळवी यांच्या जयंतीनिमित्त आम्ही संपूर्ण नवापूर तालुक्यातच नव्हे तर नंदुरबार जिल्ह्यामध्ये असं जे गीत गायन स्पर्धेसाठी विद्यार्थ्यांना व्यासपीठ उपलब्ध करून देत असतो. सांस्कृतिक गीत गायन स्पर्धा असते ती कृतीयुक्त गीत गायन स्पर्धा, त्यासाठी स्वर्गीय सौ हेमलता ताई दिलीप वळवी यांच्या जयंतीनिमित्त प्रथम बक्षीस 11,000 असतं, दुसरं बक्षीस 5,001चं असतं आणि तृतीय बक्षीस 3,001चं आणि उत्तेजनार्थ 2 बक्षिसं असतात. सोबत सहभागी विद्यार्थ्यांना ट्रॉफी तसेच प्रमाणपत्र इत्यादी देण्यात येतं. तसेच सहभागी विद्यार्थ्यांना येण्या जाण्याचं भाडंसुद्धा देण्यात येतं. असा उपक्रम आमचे अध्यक्ष साहेब राबवत असतात.